नमस्कार, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कापसाची फरदड घ्यायची की नाही या विषयावर आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कापसाची फरदड कशा प्रकारे घेऊ शकतो ते आपण या व्हिडिओत पाहूयात. यामध्ये आपण अंतर्गत मशागत आणि खत व्यवस्थापन कशा प्रकारे करावे ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. फरदड घेताना आपल्याला कापसाला कोणते खत द्यावे, कापसाला पाणी कधी सोडावे, या सगळ्या गोष्टी आपण या आपण आज या व्हिडिओत पाहणार आहोत. कोणत्या शेतकऱ्याने फरदड धरावे, फरदड धरणे योग्य आहे की अयोग्य, फरदडला खर्च किती येणार आणि नफा किती येणार, ह्या सगळ्या गोष्टी आपण आज पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, कापसाची फरदड घेण्यासाठी काय करावे? सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे जर तुम्हाला फरदड घ्यायची असेल तर तुमच्याकडे पाणी असणे आवश्यक आहे. कमीत कमी तुमच्याकडे दोन ते तीन महिने पाणी पुरेल असं पाणी असणे तुमच्याकडे आवश्यक आहे, तरच तुम्ही चांगल्या प्रकारे फरदड घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे पाणी नसेल तर तुम्ही फरदड घेण्याच्या भानगडीत पडू नका. त्या ठिकाणी तुम्ही कपाशी उपटून दुसरं काहीतरी करू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जो हा प्लॉट बघत आहात तो फरदड घेण्याच्या तयारीत आहे. त्याला आता सध्याच्या घडीला झाडाच्या शेंड्यावर पाच पाच सहा सहा बोंड लागलेली आहे. तर ही बोंड फुटली की वेचून घ्यायची, कारण आपण जो फरदड माल घेणार आहोत तो आपण पूर्णपणे घेऊ शकणार नाहीत. जे झाडावरचे बोंड असेल ते तोडून बांधावर टाकावे, जेणेकरून फरदड घेताना बोंडाळीचा प्रादुर्भाव आपल्याला जाणवणार नाही. यानंतर आपण दुसरा मुद्दा पाहणार आहोत. सगळ्यात आधी शेत तणमुक्त करून घ्यावे. तणमुक्त करायचं म्हटल्यावर शेतामध्ये व्यवस्थित अंतर्गत मशागत करून घ्यायची आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे रासायनिक खत कोणते द्यावे. आता सध्या कापसाला नायट्रोजनयुक्त खत द्यावे. यामध्ये आपण एकरी वीस वीस झिरो तेरा आणि एक बॅग युरिया असं दोन्ही मिक्स करून ते खत आपल्याला कापसाला द्यायचं आहे. खत व्यवस्थित द्यायचं आहे. नंतर कापसाला पाणी द्यायचं आहे. सुरुवातीला कापसाला भरपूर पाणी द्यावे, जेणेकरून आपण दिलेली खतं लवकर विरघळतील आणि पिकाला लागू होतील आणि जास्तीत जास्त फुटवे निघतील. चौथा मुद्दा म्हणजे फवारणी. फवारणी एक चांगल्या प्रकारे एक दोन फवारणी घ्यावेत. आणि पाचवा मुद्दा म्हणजे फरदड घेण्यासाठी खर्च किती येईल. तर एकंदरीत पाहता खते आणि फवारणीचा खर्च सहा ते सात हजार रुपयाचा आपल्याला येणार आहे. चांगल्या प्रकारे जर आपण नियोजन केलं तर खर्च वजा करता आपल्याला वीस ते एकवीस हजार रुपये नफा मिळू शकतो. धन्यवाद.